नमस्कार. शेतकऱ्यांच्या मागची संकटं हे कधीच संपत नाहीत, ती एकामागून एक येतच असतात. पण या संकटांना घाबरणारा शेतकरी कसला? सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर subscribe करून घ्या. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात परतीच्या पावसाने अक्षरशः थैमान घातले असून सगळीकडेच दानादान उडाले आहे. नद्या नाले तुडुंब भरून ओसंडून वाहू लागले आहेत. मात्र या पावसाने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान केलं असून हातातोंडाला आणलेलं पीक मात्र या पावसाने महाराष्ट्रात सर्वात जास्त नुकसान हे मराठवाडा भागातील झालं असून तेथील शेतकरी हवालदिल झाला आहे. छत्रपती संभाजीनगर येथील आष्टी तालुक्यातील पेठपांगरा गावातील तलाव अतिवृष्टीने फुटला असून तलावातील गाळ व पाणी हे सोपान कारभारी मिसाळ यांच्या शेतात शिरले आहे. सोपान आणि त्यांचे भाऊ यांच्या नावावर प्रत्येकी 3.5 एकर जमीन आहे. मिसाळ यांच्या विहिरीत गाळ शिरला असून ती विहीर संपूर्ण बुजली आहे. त्याचबरोबर विहिरीतील मोटार, 30 पाईप वाहून गेले आहेत. त्याचबरोबर इतरही शेतकऱ्यांची अशीच परिस्थिती असून तलावाकाठच्या जवळपास 30 ते 40 विहिरी गाळाने भरल्या आहेत. या परतीच्या पावसाने शेतकऱ्यांचं मोठं अतोनात नुकसान केलं असून शेतकऱ्याला मात्र आता सरकारपुढे मदतीसाठी हात पसरवण्याशिवाय पर्याय नाही. सरकारने सुद्धा या गोष्टीला वेळ न लावता शेतकऱ्यांसाठी पुढे व्हावं अशीच प्रत्येक शेतकऱ्याची अपेक्षा आहे.